बापरे, बुलेटच्या आवाजानं म्हैस बिथरली आणि होत्याचं नव्हतं झालं, पहा व्हायरल व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, रिकामा रस्ता आहे. यावेळी म्हशीला घेऊन एक महिला तिथून जात आहे. या दरम्यान समोरून एक तरुण बुलेटवर येतो. गाडी भरधाव वेगानं येते आणि म्हशीच्या बाजूने जायला लागते. तेवढ्यात म्हैस पलटते आणि दुचाकी स्वाराला जोरदार धडक देते. धडक दिल्यानंतर दुचाकी आणि व्यक्ती रस्त्यावर पडतो. तो माणूस गंभीर जखमी झाल्याचे दिसते आहे. बुलेटमधून येणाऱ्या मोठ्या आवाजामुळे म्हशीने हल्ला केला असं नेटकरी म्हणत आहेत. गाडीच्या आवाजाने प्राण्यांना त्रास होतो आणि ते सैरावैरा पळू लागतात. असाच प्रकार या ठिकाणीही झाल्याचं बोललं जातंय. हा व्हिडिओ सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होत आहे. सोशल मीडियावर दररोज अपघाताशी संबंधित व्हिडिओ शेअर केले जातात, ज्यातील काही व्हिडिओ पाहिल्यानंतर सर्वांनाच धक्का बसतो. हे अपघात टाळण्यासाठी एकच उपाय आहे, तुम्ही सदैव सावध राहा. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या INDIA STAR 1 NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star 1 news, Mumbai.